तुंगच्या जागृत श्री हनुमान मंदिरामध्ये जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. माजी खासदार राजू शेट्टी यांची हजेरी. तालुक्यातील तुंग गावामध्ये सुमारे तीनशे साठ वर्षापूर्वी रामदास स्वामी स्थापित हनुमान मंदिर आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात व पंचक्रोशीतील तुंग हनुमान नवसाला पावणारा अशी ख्याती अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. या मंदिराचा परिसर सुशोभित करून विद्युत रोषणाई, सप्ताहाचा दिवसभरात भजन, कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम चालू असतात. त्यामुळे सारा परिसर टाळ मृदंगाच्या गजरात दुमदुमून जातो. मंदिरातील गाभाऱ्यातील श्रीची मूर्ती साडेतीन फूट असून आठ बाय आठ उंचीची आहे. जन्मोत्सव निमित्ताने महाप्रसादाचं नियोजन खूप नेटक्या पद्धतीतून केलं जातं. या जन्मोत्सव मोठ्या संख्येने भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरा झाला. नवसाला पावणारा तुंग गावचे हनुमान मंदिर पंचक्रोशीतील प्रसिद्ध असल्याने या जन्मोत्सवासाठी हनुमान मंदिरामध्ये माजी खासदार, सध्याचे हातकणंगले मतदारसंघ लोकसभेचे उमेदवार, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या हस्ते हनुमानाच्या पाळण्याचं पूजन करून गावागावामध्ये कार्यकर्त्यांच्या घर भेटी केली व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आपल्या आपल्या स्थानिक लेवलला आपल्या स्थानिक लेवलला आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात.